नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय झटपट होणारे पोह्यांचे लाडू बनवणार आहोत. घरामध्ये छोटी मुलं असतील तर त्यांना नेहमीच काही ना काही वेगवेगळं खायला हवं असतं, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी झटपट घरातील उपलब्ध साहित्यामधून हे चविष्ट आणि पौष्टिक लाडू तयार होतात. चला याची रेसिपी बघूयात. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला दोन कप पोहे घ्यायचे आहे. जे कांदे पोह्यांसाठी आपण पोहे वापरतो तेच पोहे या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करून मंद आचेवर हे पोहे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भाजत असताना घाई करायची नाही, मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. जसे पोहे भाजले जातात यांचा आकार बदलल्यासारखा दिसतो. इथे आपण पोहे भाजतोय तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपले पोहे भाजले गेले, मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला याच कढईमध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचं डेसिकेटेड कोकोनट नसेल तर आपली सुकी खोबऱ्याची वाटी असते ती किसून अर्धा कप तुम्ही या ठिकाणी किसून घेतलेलं खोबरं वापरलं तरीही चालेल. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं खूप लवकर भाजलं जातं म्हणून सतत ते हलवत राहायचं नाही तर हे जळू शकतं आणि त्यामुळे लाडूंची चव बदलेल. हलकासा गुलाबी रंग आला की लगेच आपल्याला हे खोबरं कढईमधून काढून घ्यायचं आहे. तर मी हे पोह्यांमध्ये अशा प्रकारे काढून घेतलं आहे. रूम टेम्परेचरवर आपण हे गार करायला ठेवूयात. त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि यामध्ये सात ते आठ बदाम आणि सात ते आठ काजू टाकून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही वापरू शकता. तुम्ही यामध्ये पिस्ते टाकू शकतात किंवा मग तुमच्याकडे अक्रोड असतील तर अक्रोडसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. तर हे बघा, इथे गुलाबी रंगावर हलकेसे हे ड्रायफ्रूट्स आपले तुपामध्ये फ्राय झालेले आहे. हे सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून पूर्णपणे गार करायला ठेवून द्यायचे आहे आणि नंतर राहिलेल्या तुपाचा वापर आपण लाडूसाठी करणार आहोत. तर सर्वात आधी आपण एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. पूर्णपणे गार झालेले आहे हे ड्रायफ्रूट्स. आता सरबरीत असं याचं एक वाटण बनवायचं आहे किंवा मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आता या ड्रायफ्रूट्समध्येच लगेचच आपल्याला भाजून घेतलेले पोहे आणि सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पोहे हाताने मोडून दाखवते, किती मस्त कुरकुरीत असे भाजले गेलेले आहे हे पोहे. व्यवस्थित पोहे भाजून घ्यायचे नाही तर लाडू चांगले लागत नाही, त्यामुळे कुरकुरीत पोहे भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे भाजलेलं सुकं खोबरं आणि पोहे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकले की यामध्ये थोडंसं जायफळ आपल्याला किसून ॲड करायचं आहे. साधारण पाव चमचा इतकं जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे आणि चार वेलदोडे कुटून टाकायचे. मिक्सरवर याची आपल्याला छान पावडर बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये लगेचच आपल्याला अगदी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे, अर्धा कप इतका. जर तुम्ही जाड चिरलेला गूळ टाकला असेल तर तो पाऊण कप टाकला तरीही चालेल, पण मी इथे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे त्यामुळे मी अर्धा कप इथे गूळ वापरलेला आहे. तर इथे मिक्सरवर फिरवून आपलं पोह्यांचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपलं तूप थोडंसं बाकी होतं त्यामध्येच मी हे पोह्यांचं मिश्रण काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला मेल्ट केलेलं साजूक तूप यामध्ये ॲड करायचं आहे. तर साधारण पाव कप इतकं आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तुपामुळे याला छान बाइंडिंग येतं, यामध्ये गूळ आहे त्यामुळे हे लगेचच वळले जातात. तर थोडंसं तूप कमी जास्त लागू शकतं, पण साधारण पाव कप इतकं मी मेल्ट केलेलं तूप यामध्ये ॲड केलं आहे. आता तुम्हाला आवडेल त्या आकाराचे लाडू तुम्ही या ठिकाणी वळून घेऊ शकता. तर एवढ्या मिश्रणामध्ये माझे दहा ते बारा मीडियम आकाराचे लाडू तयार झाले होते. तर या ठिकाणी आपले असे लाडू रेडी झाले आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.